नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा jyotiba phule यांनी आपल्या अखंडामध्ये शिक्षणाचं हे महत्त्व पटवून दिलंय. बहुजन समाजाला, शूद्राती शूद्रांना आणि विशेषतः मुलींना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी savitribai phule यांच्या प्रयत्नातून 1 जानेवारी 1848ला पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मुलींची भारतातली पहिली शाळा सुरू केली. फुलेवाड्यामध्ये भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू करण्याची बीज रोवली गेली. आपल्या भिडेवाड्यामध्ये देशातील मुलींची पहिली शाळा सुरू झाली. ही शाळा सुरू झाल्यानंतर फुले दाम्पत्य थांबलं नाही. त्यांनी पुण्यासह आसपासच्या परिसरामध्ये मुलींसाठी एकूण 18 शाळा सुरू केल्या. आज ही शाळा सुरू होऊन 175 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्तानं फुल्यांनी सुरू केलेल्या या शाळांची माहिती आपण या विशेष कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत.
देशातील मुलींची पहिली शाळा सुरू होऊन आज 175 वर्ष पूर्ण झालीत. ही शाळा सुरू करण्यासाठी फुले दाम्पत्याला इथल्या सनातनी व्यवस्थेच्या विरोधात मोठा संघर्ष करावा लागला होता, पण ते मागे हटले नाहीत. सावित्रीबाई 1847मध्ये चौथी पास झाल्यावर त्यांच्याच आग्रहानं 1 जानेवारी 1848ला भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू झाली. अनेक वर्ष मरणासन्न अवस्थेत असलेल्या भिडेवाड्याला अखेर राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळालाय आणि देशातल्या या मुलींच्या पहिल्या शाळेच्या नूतनीकरणाचं काम सुरू झालंय.
महात्मा फुले आणि savitribai phule यांनी पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या याच ठिकाणी म्हणजेच भिडेवाड्यामध्ये देशातली मुलींची पहिली शाळा सुरू केली. हा भिडेवाडा अतिशय मरणासन्न अवस्थेमध्ये होता. याला जबाबदार होती राजकारण्यांची उदासीनता. मात्र फुले प्रेमींनी दिलेल्या लढ्यामुळे या शाळेला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळालाय.
काही दिवसांपूर्वीच भिडेवाड्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे.
बुधवार पेठेतील तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यातील 2 खोल्यांमध्ये ही शाळा भरत होती. तात्यासाहेब भिडे हे उदारमतवादी होते. महात्मा फुल्यांचे ते स्नेही. फुल्यांनी भिड्यांना मुलींची शाळा सुरू करण्याबाबत सांगितल्यावर त्यांना ती कल्पना आवडली. लगोलग त्यांनी शाळा सुरू करण्यासाठी आपली जागा देत सुरुवातीचा खर्च म्हणून 101 रुपयांची देणगीही दिली होती. फुलेंच्या मित्रपरिवाराच्या मुलीच या शाळेच्या विद्यार्थिनी. भिडेवाड्यातील पहिली शाळा वर्षभरातच बंद पडली. ती पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न महात्मा फुलेंनी केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. नंतरच्या काळात हा ऐतिहासिक वारसा जतन करणं इथल्या शासनकर्त्यांना जमलं नाही. पण फुल्यांचा वारसा चालवणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे आज भिडेवाड्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळाला असून शासनाच्या वतीनं त्याचं नूतनीकरण सुरू आहे.
आशा आहे की लवकरच हे काम पूर्णत्वास जाईल आणि येणाऱ्या पिढ्यांना फुल्यांच्या कार्याची महती ही समजत राहील.
भिडेवाड्यातील शाळा वर्षभरातच बंद पडली असली तरी पण त्यानंतर शाळा सुरू करणं मात्र थांबलं नाही. फुलेंच्या समग्र वाङ्मयातील नोंदीनुसार मुलींच्या चौथीपर्यंतच्या 3 शाळा पुण्यात सुरू झाल्या होत्या. त्या पाठोपाठ पुणे आणि आसपासच्या परिसरात एकूण 18 शाळा फुलेंनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं सुरू केल्या. या शाळा कोठे आणि कधी सुरू केल्या हे पाहूयात. 1 जानेवारी 1848 भिडेवाडा, 15 मे 1848 महारवाडा पुणे, 1 सप्टेंबर 1848 हडपसर पुणे, 5 डिसेंबर 1848 पुणे जिल्ह्यातल्या ओतूरमध्ये ग्रामीण भागातली ही पहिली शाळा. त्यानंतर 20 डिसेंबर 1848 सासवड, 1 जुलै 1849 पुण्यामध्येच आल्हाटांच्या घरात. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 15 जुलै 1849ला खंडाळा तालुक्यामध्ये नायगाव, जे सावित्रीबाईंचं जन्मगाव आहे, त्या ठिकाणी फुल्यांची शाळा सुरू झाली. याच खंडाळा तालुक्यामध्ये 18 जुलै 1889ला शिरवळमध्ये शाळा सुरू झाली. नंतर 1 सप्टेंबर 1849ला तळेगाव ढमढेरेमध्ये शाळा सुरू केली. 8 सप्टेंबर 1849ला शिरूरमध्ये शाळा सुरू झाली. 3 मार्च 1850ला अंजीरवाडी माझगाव, त्यानंतर 6 मार्च 1852 सातारा जिल्ह्यातले करंजे आणि 19 मार्च 1850 भिंगार. 1 डिसेंबर 1850 पुण्यात मुंढव्यामध्ये शाळा सुरू झाली. त्यानंतर 3 जुलै 1851ला पुण्यामध्येच अण्णासाहेबांच्या वाड्यामध्ये शाळा सुरू झाली. 17 सप्टेंबर 1851ला नानापेठेत, 17 सप्टेंबर 1851 या दोन्ही शाळा रास्तापेठेमध्ये शाळा सुरू झाली. 15 मार्च 1852ला पुण्यातल्या वेताळपेठेत शाळा सुरू झाली. फुल्यांच्या या शाळांमध्ये शिकवण्याचे विषयसुद्धा निश्चित होते. महात्मा फुले समग्र वाङ्मयामध्ये फुल्यांच्या शाळेत कोणते विषय होते, कोणती पुस्तकं वापरली जात होती याचे उल्लेख आढळतात. भूगोल, इतिहास, गणित, व्याकरण हे विषय फुलेंच्या शाळेत शिकवले जात.
यासाठी काही त्यापूर्वी लिहिली गेलेली भारतीय तर काही इंग्रजी पुस्तके भाषांतरित करून वापरली जात होती. मुलींचा वेगळा आणि मुलांचा वेगळा असा फरक या अभ्यासक्रमामध्ये नव्हता.
12 फेब्रुवारी 1852 या दिवशी ह्या ज्या मुलींसाठी काढलेल्या शाळा होत्या, सुरू केलेल्या शाळा होत्या, त्या शाळांमधल्या मुलींची जाहीर परीक्षा घेतली गेली. 50 एक मुली आणि साधारण तेवढेच इंग्रज अधिकारी की ज्यांनी या मुलींच्या शिक्षणाला सढळ हस्ते देणग्या देऊन मदत केली होती, यांच्या खेरीज पुणे शहरामधली सुमारे 3000 माणसं या मुली काय शिकतात, कशा शिकतात, त्यांना कितपत येत आहे हे बघण्यासाठी त्या जाहीर परीक्षेच्या इथे उपस्थित होती. ज्योतिरावांच्या समताविषयक दृष्टीचं एक द्योतक असं की त्यांनी मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगळा अभ्यासक्रम रचलेला नव्हता. त्या काळामध्ये आणि त्यानंतरच्या बऱ्याच काळपर्यंत अशी समजूत होती की मुलींना गृहोपयोगी घरच्या कामापुरतं असं शिक्षण देणं ही योग्य गोष्ट आहे. पण ज्योतिरावांच्या शाळांमधला, ज्योतिराव म्हटलं तरी अर्थात Poona Native Female School Fund या नावाने त्यांनी संस्था काढलेली होती आणि त्या संस्थेमध्ये अनेक सहकारी त्यांच्या सोबतीने काम करत होते. तर ह्या संस्थेने काढलेल्या ज्या शाळा आहेत त्यांचा अभ्यासक्रम हा मुलांसाठी, मुलींसाठी, स्पृश्य अस्पृश्यांसाठी सर्वांसाठी एकच असा अभ्यासक्रम होता. त्यामध्ये इसापच्या कथा होत्या लहान मुलांसाठी, अर्थातच पहिली ते चौथीच्या या शाळा होत्या. ऋण निषेधक निबंध नावाचा त्या काळामध्ये कर्जबाजारीपणापासून सुटका व्हावी या दृष्टीने सरकारने ज्या निबंधाला बरंच उत्तेजन दिलं होतं असा तो निबंध होता. मराठ्यांचा इतिहास ही मुलं शिकत होती. आशिया, युरोप आणि भारताच्या नकाशांचाही अभ्यास ही मुलं ज्योतिराव फुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेल्या शाळांमधली मुलं शिक्षण घेणारी जरी मुलं असतील विविध जाती धर्मांमधली, तरी सुद्धा शिक्षक कुठल्या जाती धर्मामधले होते. म्हणजे आपल्याला माहीतच आहे की उच्च जातवर्गीयांकडून शिक्षण घेणं आणि खालच्या मानल्या गेलेल्या जातीच्या विद्यार्थ्यांनी ते शिक्षण स्वतः मिळवणं अशी एक जी उतरंडीची रचना आपल्याला अनेकदा पाहायला मिळते, तशी ज्योतिरावांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काळजीपूर्वकच त्यांच्या शाळेमध्ये मांडलेली नव्हती. आपल्याला या शिक्षकांची नावं इथे शाळांविषयीच्या कागदपत्रामध्ये उपलब्ध आहेत. नारायण शास्त्री टोकेकर हे बुधवार पेठेमधल्या मुलींच्या शाळेमध्ये शिक्षक होते. कुशबाबीन ज्योतिबा फडतरे हे पण त्याच शाळेमध्ये दुसऱ्या वर्गाला, दुसऱ्या इयत्तेला शिकवत होते. Society for Promoting the Education of Mahar Mangs and Others ही जी अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीच्या विद्यार्थ्यांसाठीची शाळा होती, त्यामध्येही उच्च जातीय तर शिक्षक होतेच, पण गणूबिन राजोजी, ज्ञानू शिवजी मांग, धोंडो सदाशिव आणि दुराजी आणजी चांभार या नावाने शिक्षकांची नावं आपल्याला नोंदवलेली आढळतात. सांगायचा मुद्दा असा की सर्व जातवर्गीय शिक्षक आणि सर्व जातवर्गीय विद्यार्थी यांच्या कल्याणाचा विचार ज्योतिरावांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला आपल्याला दिसतो. सदाशिव बल्लाळ, मोरो विठ्ठल, बाबाजी मनाजी डेंगळे, विष्णू मोरेश्वर भिडे असे अनेक सहकारी त्यांना या कामामध्ये लाभले होते.
भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केल्यानंतर फुले दाम्पत्य तिथवरच थांबले नाहीत, तर मुलींना सर्वच भागामध्ये शिक्षण मिळावं यासाठी त्यांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची धडपड सुरू होती. त्या पाठोपाठ त्यांनी पुण्यामध्ये काही ठिकाणी शाळा सुरू केल्या आणि त्यानंतर ओतूरमध्ये म्हणजे पुण्यापासून साधारणतः 100-125 किलोमीटरवरती एक शाळा त्यांनी सुरू केली, ज्यामध्ये सत्यशोधक समाजातले त्यांचे सहकारी हे सहभागी होते आणि त्यांच्या प्रयत्नानं ही शाळा सुरू झाली. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आजही ही शाळा सुरू आहे की जी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सुरू केली होती. एकूण 18 शाळा त्यांनी सुरू केल्या आणि त्यापैकी सुरू असलेली ही एकमेव शाळा आहे. ही शाळा आतमधून कशी आहे हे आता आपण पाहूया.
सत्यशोधक भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांनी ही शाळा सुरू करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. या शाळेचं बांधकामही भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांनीच केलं. दळणवळणाची कोणतीही साधनं उपलब्ध नसताना त्या काळात पुण्याहून ओतूरला येऊन मुलींची शाळा सुरू करणं हा मोठा संघर्ष होता. पुरोहितशाहीच्या वर्चस्वाला झुगारून हा संघर्ष फुले दाम्पत्यांनी केला.
5 डिसेंबर 1848 ला ही चौथी शाळा सुरू झाली. ओतूर पुणे जिल्ह्यातली म्हणजे ग्रामीण हा भाग येतो आणि ग्रामीण भागातली ही भारतातली पहिली मुलींची शाळा आपल्याला म्हणता येईल. आपण या शाळेचं बांधकाम जर पाहिलं तर एकूण या ठिकाणी 6 वर्ग खोल्या ज्या आहेत त्याचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पूर्ण बांधकाम जे आहे ते दगडामध्ये आणि चुन्यामध्ये झालेलं आहे. यावेळेस वापरलेलं लाकूड या ठिकाणी इथल्या स्थानिक नागरिकांनी जी माहिती दिली त्यानुसार या स्ट्रक्चरमध्ये अद्यापपर्यंत कुठलाही बदल करण्यात आलेला नाही, फक्त रंगरंगोटीचं जे काम आहे ते करण्यात आलेलं आहे. 6 वर्ग खोल्या आणि आजही भक्कम स्थितीमध्ये ही शाळा उभी आहे. ही शाळा केवळ एक इमारत नाही किंवा केवळ ह्या दगडाच्या भिंती नाहीयेत, तर स्त्री शिक्षणाचा जो वसा आणि वारसा आहे त्याचं हे एक ज्वलंत प्रतीक आहे. भिडेवाड्याची अवस्था आपण सर्वांनी पाहिली, पण त्या पाठोपाठ ओतूर सारख्या ग्रामीण भागामध्ये सत्यशोधकांनी विशेषतः फुल्यांचे जे सहकारी आहेत भाऊ कोंडाजी डोंगरे आणि त्यांच्या इतर सहकारी असतील, त्यांच्या प्रयत्नानं त्यांच्या नंतरही इथल्या लोकांनी सत्यशोधकांचा वारसा हा जोपासलाय आणि इथून पुढच्या पिढ्यांनी हा वारसा पुढे नेणं अधिक गरजेचं आहे.
त्यावेळेला शाळा उभारताना नाहीतरी म्हणलं तरी ओतूर हे पूर्वीपासून तसं कोरेगावच गाव होतं.
त्याच्यामध्ये काही असे बुजुर्ग लोक होते, त्यांनी ही नव्या काळाची चाहूल ओळखली होती की ब्रिटिशांचं राज्य आलं आहे, ब्रिटिश काय आपल्याला कायमचे पुरणार नाही, तरी त्याच्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. हे गाव शेतकऱ्यांचं होतं, खरं म्हणजे जिरायत शेतकऱ्यांचं गाव, पण लोकांना शिक्षणाची तळमळ होती त्यावेळेला. असं मला वाटतं त्यावेळेला विरोध वगैरे असा झाला नाही. तसं जर पाहिलं तर हे गाव बहुसंख्य ब्राह्मण वस्तीचं होतं, त्याच्यामध्ये जवळजवळ निम्मी वस्ती ब्राह्मणांची होती, शेतीही त्यांच्याकडे होती, पण त्यांनी देखील काही विरोध काही केला नाही. तिथे जुन्नरचे भवाळकर म्हणून वगैरे ब्राह्मण समाजाचे लोक होते, त्यांनी देखील याला पाठिंबा दिला आणि हे शाळा उभारली गेली. याला हे श्रेय आहे इथल्या स्थानिक लोकांचं आहे.
की 5 जानेवारी 1848ला महात्मा ज्योतिराव फुलेंनी ही शाळा चालू केली, बांधकाम स्वतः केलं त्यांनी. भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील त्यांचे सहकारी होते, अगदी जवळचे सहकारी, त्यांच्या माध्यमातून ही शाळा चालू झाली. आणि ही मुलींना म्हणजे स्त्री शिक्षणाचा पाया मी तर म्हणेल इथं रोवला गेला आहे खरा. आणि त्या माध्यमातून ही शाळा जी चालू झाली तर हे बांधकाम स्वतः भाऊ कोंडाजी डुंबरे पाटलांनी केले. आणि स्त्री शिक्षण खरं तर ओतूरला त्यावेळेस अगदी दुर्गम भाग होता ओतूर म्हणजे, तर तिथून सुरुवात झाली आणि ओतूरच्या कितीतरी मुली शिक्षित झाल्या तेव्हापासून. आणि तोच ओघ अजूनही चालू आहे. आजही ही शाळा चालू आहे, सुस्थितीत आहे, दगडी बांधकाम आहे, तीच लाकडं तीच कौलं अजूनही आहेत. ओतूरला सत्यशोधकांची परंपरा होती, तर त्यामुळे ओतूरला तशा अडचणी आल्या नाहीत. कारण ओतूरला भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील अगदी खंदे समर्थक त्यांचे होते, सहकारी होते. त्यांनी घराघरात जाऊन त्यावेळेस मुली जमा केल्या आणि ही शाळा सुरुवात केली त्यावेळेस.
आज ओतूरची ही शाळा सुरू असली तरी तिची अवस्था म्हणावी इतकी चांगली नाही. ही शाळा म्हणजे केवळ दगडी वर्ग खोल्या नाही, तर स्त्री शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाचं प्रतीक आहे. त्यामुळं हा वारसा नेटानं जपायला हवाय, तो दिमाखात उभारायला हवाय. सनातनी व्यवस्थेमध्ये मुलींसाठी शाळा सुरू करणं हे काम जितकं अवघड होतं तितकंच अवघड होतं या शाळेत मुलींना शिकायला पाठवणं. ज्यावेळी पहिली मुलींची शाळा सुरू झाली त्यावेळी त्या शाळेतल्या विद्यार्थिनी या फुलेंच्या सहकाऱ्यांच्या, त्यांच्या मित्रांच्याच मुली होत्या. त्यातलीच एक विद्यार्थिनी होती फुलेंचे सत्यशोधक समाजातले सहकारी डॉक्टर विश्राम रामजी घोले यांची अवघ्या 7-8 वर्षाची मुलगी काशीबाई. डॉक्टर घोलेंची लाडकी भावली. स्त्री शिक्षणाचा पहिला ज्ञातबळी म्हणून भावलीचं स्मरण आपल्याला करावंच लागेल.
ती साधारणतः 1877च्या सुमाराला या मुलींच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना नातेवाईकांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी तिची हत्या केली असं आपल्याला तत्कालीन कागदपत्रांवरून लक्षामध्ये येतं. तर स्त्री शिक्षणाला इतका प्रचंड प्रमाणामध्ये विरोध करणं हे ज्या 175 वर्षापूर्वीच्या समाजामध्ये रूढ मानलं जात होतं, त्यासाठी विद्यार्थिनींची हत्या होत होती. ज्योतिरावांचा स्वतःला त्यांच्या खुनाची सुपारी घेतली गेली होती, हेही आपल्याला माहिती आहे. तर इतकं जीवावरती उठेल अशा पद्धतीने विरोध करणारं वातावरण असतानाही ज्योतिराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 175 वर्षांपूर्वी केलेले हे जे शिक्षणासाठीचे प्रयत्न आहेत, त्या प्रयत्नांच्या पायावरच आज आपली ही जी शिक्षण आणि ज्ञानाची पार्श्वभूमी असणारी मोठी समाजाची रचना निर्माण झाली आहे.
मुलींसाठी शाळा सुरू करणं ही जेवढी अवघड गोष्ट होती, त्याहीपेक्षा त्या मुलींना शाळेत पाठवणं आणि शिक्षण देणं हे जास्त अवघड होतं. महात्मा फुल्यांचे सहकारी डॉक्टर विश्राम रामजी घोले यांनी आपली मुलगी काशीबाई हिला फुल्यांच्या शाळेमध्ये प्रवेश मिळवून दिला. मात्र ही गोष्ट त्यांच्या कुटुंबियांना पटली नाही. काशीबाई अवघ्या 6-7 वर्षाची, ती शिकायला जातीये म्हणजेच धर्म बुडवतीये आणि त्यामुळेच डॉक्टर घोले यांच्या कुटुंबातील काही महिलांनी तिला काचा कुटून तयार केलेला लाडू खायला दिला. हा लाडू खाल्ल्यानंतर अंतर्गत रक्तस्राव होऊन काशीबाईचा मृत्यू झाला. काशीबाईला लाडानं बाहुली म्हणलं जायचं. तिच्या मृत्यूनंतर डॉक्टर विश्राम रामजी घोले यांनी तिच्या स्मरणार्थ भिडेवाड्यापासून काही अंतरावरतीच हा हौद उभा केला. या हौदावरती सर्व जाती धर्मातल्या लोकांना पाणी भरता येत होतं. आज या हौदाची आपण अवस्था पाहतोय. बाहुलीचा हौद या नावानं हा हौद ओळखला जातो. स्त्री शिक्षणासाठी ज्ञात असलेला पहिला बळी म्हणून काशीबाईचा उल्लेख जो आहे तो केला जातो. आज तिच्या स्मरणार्थ बांधलेल्या या हौदाची अवस्था आपण पाहतोय. काही वर्षांपूर्वीच भिडेवाडाही अशाच मरणासन्न अवस्थेत होता. मात्र स्त्री शिक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले त्यांचा वारसा आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही.
मुलींना केवळ अक्षर ओळख व्हावी यासाठी फुल्यांनी मुलींच्या शाळा सुरू केल्या नव्हत्या, तर त्यांची शूद्रातिशूद्र ही ओळख नष्ट करण्यासाठी हा सगळा संघर्ष होता. त्यांच्या कार्यासाठी कृतज्ञता व्यक्त करतानाच हा वारसा आपण तितक्याच समर्थपणे जपायला हवाय.